हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना मी कालच घरी आले इकडं चासला आणि आता लगेच आमचं काम सुरू झालं आहे. तर दिवाळीचे न इतके ब्लाऊज आले शिवायला कस्टमरचे, कारण दिवाळीचा सीझन राहीन तेव्हा आहे ना ब्लाऊज शिवायला वेळच नाही भेटत. त्याच्यामुळे ना कस्टमरनी ना <clears throat> आधीच ब्लाऊज आणून दिले शिवायला. इतके ब्लाऊज आले ना, काल पण काही आले. दिवाळीचा सीझन राहील म्हणे, परत वेळ नाही भेटणार तुम्हाला शिवायला, त्याच्यामुळे आधीच दिले. आता आहे ना मी जेवढ्या साड्या आहे ना तेवढ्यांना आहे ना एकदा फॉल लावून घेते, मग नंतर हात शिलाई करीन. आणि मम्मी पण आहे ना कसं त्यांका ब्लाऊज कटिंगला देणार आहे आणि जे कटिंग केलेले ते ब्लाऊज पण आहे ना आता मम्मीला शिवायचे आहे. तर मी एकदा फॉल लावून घेते साड्यांना. मम्मी इकडं आता माझं ब्लाऊज कटिंग करते. किती दिवसाची साडी घेतली पण अजून तिचे ब्लाऊज न शिवला. ती साडी गोळा झाली काय काय माहिती, बघावं लागेल. लय फिटिंग आहे ना, असं नको ठेवू हं मम्मी.
लई फिटिंग करावं लागत.
बॉटल ग्रीन कलर आहे.
मांजर बाई कुठे एकदा कुठं टाकला तू खडू?
दिलता ना मी तुझ्याकडं, या ब्लाऊज पीसच्या खाली बघ परत. आहे का?
काटोकाट आलं त्या दिवशी 10 घेतली.
राहू दे मोठ.
काहीच नाही, मधून राहिलं त्याला एवढंच बरं आहे, पण तेच लई आपण कधी जाड्या होणार आहे काय नाही, त्यापेक्षा बरं आहे. 10.5 घेतली रुंदी. गळा 2, 5.5. मांडा पण 5.5 आहे तुझा.
मटका गळा घ्यायचा आहे डीपमध्ये थोडासा.
मटका का?
पाठीमागचा.
पुढचा 6.5 घेते बरं का.
ए, लय मोठा होईल मम्मी.
मग 6 घेऊ का?
हा.
5.5 होईल.
हा, छोटंच राहू दे. किती घेते? 6, 14.
किती घेऊ? 15 घेऊ?
नको, टॉप होत तो. काय काळू, चल इकडे चाल. मी एवढ्या साड्यांना फॉल लावून ठेवले, आता हात शिलाई करेन. चाल.
काय करून आला तू? काही नाही, फक्त किचन मध्ये बसून आला बा, काहीच नाही केलं.
चाल. आपल्याला पार्लर आवरायचंय मम्मी, दुपारी आवरू.
ती 4ला आवरू, 4-5ला बा, तोपर्यंत इकडचं सगळं होऊन जाईल.
चाल वरती. टक्स नाही टाकला का?
टाकल्या, तू बसला ना तिकडून, मला फिरवायचा होता कपडा. आता काढून घेते ना एवढं बाजूला.
परी तर कापूनच देत नव्हती ब्लाऊज.
काही लगेच खेळायची ती.
मला असं वाटतं लय मोठं होणार आहे ब्लाऊज साईडनी फिटिंगला.
नाही होणार. नाही, फक्त 10.5ची, 10.5 म्हणजे 10.5, 2 इंच वाढवलं ना. माझ्या डोक्यात एक आयडिया आली होती, पण ती गेली आज अखेरच्या वेळेस. तर पुढच्या ब्लाऊजला करीन माझ्या. ही आंघोळ सारखी आंघोळ आंघोळ, दिवसभर आंघोळ चालती बरं का, अशीच, काहीच नाही. काय करावं त्याला काही कळाना मला.
अजून माझे ड्रेस करायचे एक दोन. तो आकार किती छान दिसतो ना. त्या दिवशी कचरेताई करीत होत्या कटिंग, मी त्यांना म्हणले मला काहीतरी चुकल्यासारखं. त्यांनी लगेच नाही तुला व्हिडिओ कॉल केला होता मग घरी होते.
हा.
पण बरोबर होतं, पण मला ते वेगळंच का बरं वाटत होतं काय माहिती आकार, कारण ते माप छोटं होतं वाटतं त्याच्यामुळं. दादाचं अक्षर चांगलं नाही म्हणून माझ्याकडे टाकायला.
तू मोठी आहे, तू मोठी आहे म्हणून.
तो अक्षर चांगलं आहे. इथं काय टाकू?
काय क्लास आहे? XII II आणि सायन्स SC. त्याच्या पुढं हां.
इकडं इथंच का? SCINC.
C.
इथं
डिव्हिजन नको टाकू.
हे नाही करायचं. आहे ना मम्मीचे चालू होते कस्टमर. आणि आता ना दसऱ्याचा सीझन पण आहे, तर अजून 2-3 दिवसांनी ना दसऱ्याचा सीझन चालूच होईल. माझा ब्लाऊज आता होत आला आहे शिवायचा, थोडा राहिला आहे, फक्त बाई बसवायची राहिली.
दोघींना घालते ना तो ब्लाऊज.
हां, ते तर परत प्रेस करावं लागन वाटतं ना, बाईला गाड्या पडल्या ना.
नाही बाई, किती प्रेस केला तरी.
अजून एक बाई बाकी. थोडंच राहिलं आहे ना?
थोडं राहिलं झालं. त्याला नॉट लावू का कोणती बॉटल ग्रीन पुढे?
आपल्या नवीन बिझनेसविषयी सांग ना मम्मी, आपला प्लॅन चालू आहे थोडासा. तर म्हणजे आपल्या हां, म्हणजे आपल्या सबस्क्रायबर जे व्ह्युअर्स फॉलोअर्स बघणारे त्यांचा पण सपोर्ट मेन आहे आपल्याला नाही का.
या दिवाळीला काहीतरी वेगळं करू.
आणि त्यांचं पण म्हणणं कसं आहे, आपण म्हणजे नवीन बिझनेस असा प्लॅन चालू आहे की ऑनलाईन बिझनेस तो साड्यांचा. पहिले आपण साड्यांपासून सुरू करू.
हम्म. किंवा
जसं तुमचा सपोर्ट भेटेल तसं मग पुढे अजून कुर्तीज वगैरे म्हणजे आहे प्लॅन पुढं बघू. पहिले आपण साड्या भरायचं चालू आहे माल. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की आपला बिझनेस चालन की नाही चालणार असं. आणि इन्स्टाला पण आपले फॉलोअर्स व्ह्युअर्स बघणारे, तिथून पण आपल्याला ऑनलाईन ऑर्डर भेटू शकता. तर त्याच्यामुळं माझा असा प्लॅन चालू आहे की आपण साड्यांचा बिझनेस चालू करू हां, असं चालू करावा की नाही, तर तुम्ही नक्की सांगा कमेंट करून.
करावा का नाही करावा असं.
म्हणजे तुमचं पण म्हणणं समजा आम्हाला की बिझनेस चालन की नाही.
कारण आपल्याला म्हणजे जोडधंद्याची गरजच आहे ना.
गरज हां आहे, त्याच्यामुळं चालू आहे
एक एका याच्यावर नाही ना होत बाई सगळं एवढं.
चालू आहे असा प्लॅन. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. वरती याच्यावरती लय धूळ असणार आहे ना, ती काढायची म्हटल्यावर बापरे.
हम्म.
पाहू का शिकत?
नको.
हा या बघ.
हां हां, नको दीदी, सगळं खाली येईन ते. तर वरती दादूला पाठवून आहे ना.
हा हा, ते स्वच्छ करायचं दिवाळीच्या आधीच करावं लागेल एवढं.
स्वच्छ हां, त्याला वरतीच. हम्म.
आपल्याला मंदिरात नाही जायचं का? आपण घट बसवलं मंदिरात.
तेल देऊन आलेली मी त्या दिवशी तेल माळ घटाची करून आपण एक आता उद्या नेऊ आपण एक माळ करून.
लगेच आता ही जाळी.
अगं मी आता 4-5 दिवस झाले तेव्हा काढले बाई. करमाना मला बसले मग जाळे गिळे जाळे काढीत अशीच.
इथं वरती फर्निचर झाल्यावर मग होईल भारी.
मग नाही जाळे येणार त्याला. जाळी येतील पण मग धूळ नाही मध्ये जाणार.
हे काची कोलिंग पुसावं लागेल.
पेपर आणते का? मी पुसते.
मागं आहे ना पेपर.
पुढे काय नाही.
मागच वाटतं पेपर.
झालं का झाडूच का? इकडे ना आमचा चालू आहे आता स्वयंपाक. आज बुधवार होता, बाजार होता, तर मटकी आणली दादूनी. मम्मीने इकडं ग्रेव्हीची बनवते आणि मी इकडे ना अशी सुक्की बनवली आहे. झाली असं. इकडं ग्रेव्ही केली, टोमॅटो, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर पण आहे ना ग त्याच्यात.
कोथिंबीर थोडीशी टाकते, धने होते ना त्या कोथिंबीरला थोडीशी, मग त्याच्यामुळे.
आणि मंदिरामधला आवाज येतोय. इथं जवळच मंदिर आहे देवीचं, त्याच्यामुळं तिथं रोज कीर्तन आणि ते राहतं. आज जायचं होतं आपल्याला पण जमलंच नाही, पाणी आलेलं होतं. आणि तुम्ही ना उद्याचा व्हिडिओ आहे ना नक्की बघा.
अरे देवा, पाणी होतं का गं?
तर उद्याच्या व्हिडिओमध्ये ना जी कटोरीची कटिंग आहे ना, तुमच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की कटिंग दाखवा, कटिंग दाखवा. तर आहे ना, तर स्पेशल म्हणजे व्लॉगमध्येच राहीन तो व्हिडिओ कटोरीची कटिंग, तर तुम्ही तो व्हिडिओ आहे ना नक्की बघा. आम्ही ना गॅस चेंज केला आहे. गॅस आहे ना खराब झाला होता, पहिला होता तो चालतच नव्हता. हाय ना मामाकडून आणलाय आता, दोन होते गॅस मामाकडं.
आपले का दोन होते, पण ते ना ना लक्षात नाही आलं, ते मंजूरकच होत त्याच्यामुळं. तो काय वरती ठेवले दोन्ही एक पिशवी.
मामाने तो नवीन घेतलाय तो, नाही त्याला भेटलाय वाटतं सेमिनारमध्ये.
प्लंबरचे सेमिनार राहते ना, त्याच्यात वस्तू भेटतात त्यांना.
हां, गॅस भेटलाय त्याला. किती किती काय साहित्य भेटतं. पूर्ण तो असा काचेचा राहतो ना तो गॅस.
गॅस हा का?
हां.
छान आहे बरं का, पण तो गॅस म्हणजे भक्कम आहे, असं नाही कसं चालू काम नाही.
नाही, चांगलंच देत्या वस्तू.
थोडं टाकला का दुखात तिथं नाही खाल्लं म्हणजे पस्तावा त्याच्यावाला. खाणं एवढं एवढं आहे, पण लयच्या नखरे राहते तिथे.
माझा ब्लाऊज पण झालाय शिवून. भारी भेटला. पार्लरच्या सेमिनार वाणीच राहतं, पण आपल्याला गिफ्ट नाही भेटते काही, मग आम्हाला गिफ्ट भेटते. लय भारी. अक्का काय करेन बरं याचं आता, त्याला सांगते नको. आई ते लागत आहे तुला?
हा मग अक्काला दाखवावं लागेल ना.
नाही, फोटो काढून दे ना.
नाही ना, दाखवलं अक्काला विचार, तू घेऊन ये वाटलं तुला लागत असेल.
मम्मी भारी ना, इकडे पाहिलं.
नको बाबा, आपल्याला मश आहे ना.
हे जाऊ आलं तिकडून.
ए लय छान आहे, मस्त भेटलं.
हा.
ये ना एवढं.
आणि गोरख मामाला भेटलं का? तू तर कुठे
मग.
सेम असं.
कुठं घालेल पाहिजे ना.
मग आता
काय करायचं, ठेवायला जागा नाही.
का रे? हा, सगळ्यांना सारखेच भेटते का?
नाही, सारखेच आहे का?
सगळं सारखेच.
हे नाही पाहिजे.
एकाच कंपनीला ऑर्डर द्यायला राहते.
हा, भारी.
हम्म. भारी.
तर जाय घेऊन.
बाजार इकडे सगळे इकडे उलटा कर, दाखल दाखल, उलटा कर.
कसे पार्लरचे सेमिनार सारखाच राहतो का? काय शिकवलं तुम्हाला सेमिनार मध्ये आज?
हा.
अरे आमचं.
सेमिनारमध्ये काय नाही, कलर ये वापरा, ते वापरा,
हा.
हा.
असे ब्रँड आहे, तसे ब्रँड आहे.
हम्म.
म्हणजे VIP company ज्या राहते ना, त्यांच्यापेक्षा लो राहत्या.
हम्म.
पण मग हे सांगायचं कसं?